नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, केंद्र सरकारची जी प्रधानमंत्री सन्मान निधी योजना आहे त्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले आणि त्यानंतर आतापर्यंत जर का तुम्ही पाहिले असाल तर नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजना हे जे काही दोन्ही योजनेचे जे पैसे आहेत ते एकत्रितरित्या भेटत होते. परंतु आत्ता यावेळेला झालं काय की प्रधानमंत्री जे सन्मान निधी योजना आहे त्याचे पैसे मिळाले, परंतु नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे मिळाले नव्हते. तर शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की आपले पैसे कधी मिळणार आहेत, नमो शेतकरीचे पैसे कधी मिळणार आहेत आणि प्रत्येक शेतकरी जवळपास चर्चा करत होता. परंतु आत्ता 26 मार्च 2025च्या जो अधिवेशन झालं किंवा त्याच्यामध्ये काही निधी मंजूर करण्यात आला जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत साठी आहे, तो GR मी तुम्हाला दाखवतोय, तो GR तुम्ही पाहून घ्या. आणि ह्या GRनुसार 29 मार्चपासून या योजनेच्या पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय हा GR किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व सदा अदा करण्यासाठी या ठिकाणी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा एक GR आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहत असाल किंवा हा GR जो आहे तो आहे 26 मार्च 2025 या दिवशी रोजचा हा GR आहे. त्यानंतर तुम्ही खाली जर का आले तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की 2023-24 च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. ठीक आहे, केंद्र सरकारचे 6,000 आणि राज्य सरकारचे 6,000 याप्रमाणे ह्या योजनेला पैसे हे शेतकऱ्यांना किंवा लाभार्थ्यांना दिले जातात. त्या अंतर्गतच नमो शेतकरीचा निधी सर्व जो लाभार्थीचा जो लाभ आहे तो पहिला हप्ता, त्यानंतर दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता असे सलग हप्ते हे या ठिकाणी अदा करण्यात आले. परंतु जो काही हप्ता आहे, जो सहावा हप्ता जो आहे तो अदा करण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आला. तर ह्या निधी तुम्ही पाहत असाल या ठिकाणी मित्रांनो, आयुक्ताकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या 653.50 कोटी निधी या व्यतिरिक्त रक्कम 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून करण्यात आली आहे. त्यानुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, तर हे अशा पद्धतीचा हा एक निर्णय होता आणि हा निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही हा जो निर्णय आहे हा तुम्ही समजून घेऊ शकता. हा GR जो आहे तो GR हा 26 मार्च या दिवसचा आहे.
परंतु सरकारच्या माध्यमातून 29 मार्चला सुद्धा एक त्याच्या अगोदरच परिपत्रक काढण्यात आलं आणि 29 तारखेपासून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यास सुरुवात होत आहे मित्रांनो. या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसेसुद्धा आले असतील मित्रांनो. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पटला असेल माहिती, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.